तर विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय GMC झाले पेपर. आता GMC नांदेडचे पेपर झाले, GMC छत्रपती संभाजीनगरचे पेपर झाले आहेत आणि अनेक नवीन ऍड्स निघत आहेत. त्यामध्ये मुंबईची जाहिरात आलेली आहे, गट ड ची मुंबईची जाहिरात सुद्धा आलेली आहे. तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि इतरही वेगवेगळ्या जिल्ह्यांची जाहिराती मी टाकली आहेत. आपलं युट्यूब चॅनल आहे रोहिदास चोंधे पाटील, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या बघू शकतात किंवा abhyas katta ऍप्लिकेशन जे आहे तिथे जाऊन जे आपले एक्झाम अपडेट्स आहेत त्याच्यात तुम्हाला या सगळ्या जाहिराती भेटतील. किंवा abhyas katta नावाचं आपलं व्हॉट्सअपला सुद्धा चॅनल आहे, तिथे आपण अपडेट्स देतोय. चला आपला आज मराठीचे ना पंचवीस प्रश्न बघायचे. GMC साठी आलेले प्रश्न आहेत, त्याच्यामुळे या पद्धतीचे प्रश्न येतील यात काही शंका नाहीये. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. युधिष्ठिर या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला बघा. धर्मराज, नकुल, अर्जुन, भीम, युधिष्ठिर समानार्थी शब्द, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणतो आम्ही युधिष्ठिर म्हणजे काय? आता थोडंसं महाभारतात जास्त शिरले होते. युधिष्ठिर साठी शब्द आहे धर्मराज. आणि हे नवीन या हे नवीन आहे, हे पुस्तकांमध्ये नाहीये. हे तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही जेव्हा वाचाल तेव्हाच व्यवस्थित कळणार आहे. पुढे चपलाचा समानार्थी शब्द काय? चपला म्हणजे आपल्या पायातले ते पायताना नाहीत, हा लक्षात घ्या. चपला म्हणजे काय? जागृती, मोहिनी, अभिलाषा, बिजली. खरं म्हणजे आता हा समानार्थी शब्द यांनी हिंदी दिला आपल्याला. हे पेपर सेट करणारे कुठून आणले कळायचा पत्ता नाही. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चपला म्हणजे वीज म्हणतो आपण त्याला. चपलाला आम्ही सौदामिनी असंही म्हणतो. बघा बरं, चपला, बिजली हा खरं हिंदी शब्द आहे, हा हा काही मराठी शब्द नाहीये, पण विचारलाय काय करणार, ते जसे चालले तसं आपल्याला त्यांच्या मागे मागे जायचंय. भीमासाठी समानार्थी शब्द बघा, नकुल, सहदेव, अर्जुन, वृकोदर यांनी महाभारतच आणून टाकलं. समानार्थी शब्दाच्या बाबतीत महाभारतच यांनी इथे म्हणजे घडवतायत असं म्हणूया. तीन नंबरचा प्रश्न आहे, अर्जुनासाठी समानार्थी शब्द आहे वृकोदर. काय? वृकोदर. लिहून घेत चला, नवीन आहे पण तुम्हाला हे करावं लागेल कारण की हे विचारलेलं आहे. पुढे शांतताचा योग्य अर्थ आणि शब्दांवर किती फोकस आहे तो जरा लक्ष द्या. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द तुम्हाला जास्त करायचे. शांती, गोंधळ, भीती, कोलाहल योग्य अर्थ. चार नंबरचा प्रश्न, शांतता म्हणजे काय? शांती. किती सोपं आहे हो. कोलाहल म्हणजे गोंधळ म्हणतो आपण त्याला, हम्म गजबज वगैरे असं काही, त्यासाठी आपण शब्द वापरू शकतो. खालील शब्दाचा समानार्थी शब्द यातना. सोपा आहे, ओके. जास्त यातना करण्याची गरज आपल्याला नाहीये. उल्हास, आनंद, हर्ष, वेदना. बघा बरं का, काय म्हणणार तुम्ही? इंटरेस्टिंग आहे.
यातना म्हणजे दुःख म्हणतो ना आपण, वेदना आहे, त्रास होतोय काहीतरी, मग त्यासाठी काय म्हणणार? उल्हास तर नाही म्हणणार, उल्हास म्हणजे आनंद आहे, हर्ष म्हणजे आनंद आहे, यातना म्हणजे वेदना. हम्म यातना म्हणजे वेदना. पुढे जातोय क्षम, आपण म्हणतो ना क्षम, तो खरं म्हणजे ना समानार्थी म्हटल्यापेक्षा त्याला मी आहे ना जोड शब्द सुद्धा म्हणू शकतो. कसं? तो जोडीने येतो बऱ्याच वेळेस. क्षम, एखाद्याचा क्षम विचारणे, क्षम, ते क्षमा वेगळा, पण आहे ना क्षम कुशल असा एक जोड शब्द वापरला जातो. त्यांची मी क्षम कुशल केली म्हणजे त्यांच्याबद्दल माहिती विचारली. क्षम कुशल हा शब्द जोड शब्द म्हणून सुद्धा विचारला गेलेला आहे अनेक वेळा, तो आपल्याला माहित असला पाहिजे. अनिश्चित सर्वनाम असलेला शब्द बघा, निश्चित नाहीये, अनिश्चित आहे. माझे, तुझे, ते, कुणी, नामाबद्दल वापरतोय आम्ही, पण नाम कोणी तेच माहित नाही, मग त्याच्याऐवजी जो वापरला जाणार तो सुद्धा अनिश्चित असणार. कोणता? सात नंबरचा प्रश्न बघा बरं का. आता तुम्ही म्हटले माझे, मी निश्चित आहे, तुझे, तूही निश्चित आहे, ते, तेही निश्चित आहे, कोणतरी दिसतंय दूर आहे किंवा ते आधी होऊन गेले काय असेल ते, पण कुणी, कुणालाही थांग पत्ता नाहीये, कुणी काय आहे, अनिश्चित सर्वनाम आहे, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. तलाठी भरतीची सुद्धा आपण या ठिकाणी तयारी करतोय. जीएमसीचे तुम्हाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे जे विविध परीक्षांचे पेपर्स आहेत या ठिकाणी आपण कव्हर करतोय. आणि इथे गट क आणि गट ड दोन्हीसाठी ही बॅच या ठिकाणी आहे. पशुधन पर्यवेक्षक, नगर परिषद भरती, ग्रामसेवक भरती आणि लाईव्ह सेशन सुद्धा आपण संध्याकाळच्या वेळेस घेतोय. त्या लाईव्हला तुम्ही जॉईन होत चला. तुम्ही जरी जीएमसीची तयारी करत असले तरी तलाठी भरती, ग्रामसेवक भरतीची मराठी, इंग्लिश, जी के आणि मॅथ रिजनिंगचे सेशन आहे ते करत चला, कारण की त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. सिलेबस जो आहे तो नॉन टेक्निकलचा सेम आहे, लक्षात घ्या. समानार्थी शब्द ओळखा. बघा बरं का काय दिलंय तुम्हाला. दिलंय तरू. तरू म्हणजे काय? कुत्रा, वृक्ष, आंबा, बगीचा, तरू. कल्पतरू माहिती आहे का? शब्द ऐकलाय कल्पतरू? थोडंसं असं लॉजिक लावत जा. कल्पतरू, कल्पद्रुमाची डहाळी असा एक प्रकरण होता आम्हाला. ते द्रुम हा एक पुन्हा वेगळा शब्द आहे, पण कल्पतरू, तरू म्हणजे वृक्ष. बघा बरं का, तरू म्हणजे वृक्ष. पुढे जातोय मी. खाली दिलेल्या वाक्यातलं विशेषण ओळखा. गुलाब खूप सुंदर दिसतो. बघा बरं का, गुलाब खूप सुंदर दिसतो. आता विशेषण कोणतं? विशेषण काय करतं? नामाबद्दल अधिक माहिती सांगतं. बघा कोणाबद्दल? नामाबद्दल. मग काय सुंदर दिसतो गुलाब खूप दिसतो तर काय क्रियापदे. गुलाब नाम आहे. खूप की सुंदर, खूप काय बरं या वाक्यातलं तेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे ना. वाक्यातलं खूप काय आहे तेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे.
या ठिकाणी विशेषण सुंदर आहे. काय आहे? विशेषण सुंदर हे आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय, कोणता शब्द भाववाचक नाम आहे? त्याला इंग्रजीत आम्ही ॲबस्ट्रॅक्ट नाउन म्हणतो, बरोबर? ॲबस्ट्रॅक्ट भाववाचक. रमा, घोडा, दया, शाळा. रामा तर विशेष नाम आहे, घोडा सामान्य नाम आहे, शाळा सुद्धा सामान्य नाम आहे. तो जो दया आहे ना, भाव आहे, गुण आहे, धर्म आहे. ओके, दया हा तुम्हाला माहित असला पाहिजे. पुढे जातोय आपण, समानार्थी शब्द ओळखा. रजनी म्हटलंय बघा, रजनी. रजनी म्हणजे काय? निशा, दिवस, वासर, मोहक, रजनी. बघा काय इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे आणि आलेला आहे. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, विचारला गेलेला हा शब्द आहे, उत्तर देता आला. रजनी म्हणजे रात्र, त्याला निशा असंही म्हणतोय आम्ही. ओके, त्याला आणखी इतर शब्द आहेत. वासर हा शब्द कशासाठी? ते वासरू वेगळा, हा वासर वेगळा आहे. म्हणजे तुमच्या डोक्यात आला पाहिजे. जे ऑप्शन असतात ना, ऑप्शनवर तुम्ही काम केलं पाहिजे. पुढे जातोय, दिलेल्या पर्यायामधलं क्रियाविशेषण ओळखा. हुशार, चांगला, मोठा, हळूहळू. बघा बरं का, क्रियाविशेषण म्हणतोय, क्रियाविशेषण क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगतोय, क्रिया कशी घडली. हुशार, चांगला, मोठा, हळूहळू. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. क्रिया, हुशार तर विशेषण आहे, चांगला विशेषण आहे, मोठा विशेषण. क्रिया हळूहळू घडली, जोरात घडली, सावकाश घडली, पटकन घडली. क्रिया कशी घडते, क्रिया पदाबद्दल माहिती सांगणारा, क्रिया कशी घडते ते सांगणारा शब्द. पुढे तुम्हाला विचारला विशेषण ओळखा. बघा एक गोष्ट तुम्हाला कळते का ना, शब्दात जाती, शब्दाच्या जाती हा टॉपिक सुद्धा तुम्हाला चांगला करायचा आहे. शब्दांच्या जाती सुद्धा हा टॉपिक सुद्धा म्हणजे म्हणजे इतरही करायचे, असं नाही की एवढंच करायचं नाही. काही जण त्याचे चुकीचे अर्थ करतात, नाही नाही शब्दांच्या जाती करा, समानार्थी शब्द करा, संपलं. करायचं सगळं फोकस इथे करायचं आहे. बघा, करतो विद्यार्थी, शहाणा, मेहनत. शहाणा विद्यार्थी मेहनत करतो, विशेषण कोणतं आहे? बघा विद्यार्थी कसा आहे, शहाणा आहे. नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द शहाणा आहे. शहाणा विद्यार्थी, शहाणा हे आमचं या ठिकाणी उत्तर असलं पाहिजे. पुढे जातोय मी, खाली दिलेल्या खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. शनी या शब्दाचा समानार्थी शब्द बघा, शनी, शनैश्चर, गणपती, कार्तिकेय, हनुमान, शनी. हे इंटरेस्टिंग आहे, नया है यह. शनी म्हणजे काय? गणपती बाप्पा तर नाही, कार्तिकेय नाही, हनुमान नाही, शनीचा शनिचर. वरती शांतीचा शांतता, शनीचा शनिचर. जसं दिसतं तसं आपण म्हणतो, दिसतं तसं नसतं, इथे दिसतं तसंच आहे. मैत्रीचा योग्य अर्थ बघा, मैत्री, मैत्री.
द्वेष, मित्रता, भांडण, शत्रुत्व, मैत्री. बघा तुम्ही याला द्वेष तर म्हणणार नाही, भांडणही म्हणणार नाही, शत्रुत्वही म्हणणार नाही, मित्रता म्हणणार आहात. गट क आणि ड ची पेपर आहे, फार जास्त डोकं लावण्याची गरज नाहीये. आउट ऑफ मार्क्स पाडणारे विद्यार्थी या ठिकाणी आहेत. मी पुढे जातोय. आनंद या शब्दाचा योग्य अर्थ बघा, आनंद इंटरेस्टिंग आहे. भीती, राग, त्याच्यानंतर खाली दिलंय दुःख, हर्ष, आनंद. उत्तर देता आलं पाहिजे. आनंदामध्ये काय येतं बघा, भीती येणार नाही, राग येणार नाही, दुःख येणार नाही. तीन गोष्टी. सॉरी हा, याला थोडंसं कसं वेळ घेत आहे. भीती, राग आणि दुःख तर येणार नाही. आनंद म्हणजे हर्ष, लक्षात ठेवायचं तुम्हाला. आनंद म्हणजे काय? हर्ष. आनंद, हर्ष. पुढे जातोय मी. हा, तुम्हाला एक उतारा दिला आहे आणि उतार्याच्या आधारे प्रश्नाची उत्तरं द्या असं म्हटलंय. उतार्यावर जे प्रश्न येतात आणि ते T C S I B P S मध्ये हक्काचे मार्क्स आहे. उतारा हा तुम्हाला उतारा आधी एक तर पहिली गोष्ट सांगतो, उतारा एकदम फास्टमध्ये वाचणं हे मला वाटतं इथे पहिलं काम आहे. कारण ऑनलाईन पेपर होत आहेत, कम्प्युटरच्या स्क्रीनवर असतं. एकदा तुम्ही वाचलं ना तुमचं फिफ्टी पर्सेंट तर बसतं डोक्यात. नंतर मग फक्त तुम्हाला प्रश्न वाचून ओव्हरलुक करायचे. काय म्हटले बघा, प्राचीन काळी भारतीय स्त्रियांना समाजात गौरवपूर्ण स्थान होते, त्यांचा बौद्धिक आणि सामाजिक दर्जा फारच उच्च प्रतीचा होता असे दिसते. ज्या काळात जगातील इतर कोणत्याही देशात स्त्रियांना इतका मान सन्मान मिळत नव्हता, त्या काळात भारतीय स्त्रियांना तोच मान सन्मान मिळत होता. बघा, भारतीय स्त्रीबद्दल बोलले जाते. नंतरच्या काळात मात्र ही माया शूद्राप्रमाणे नीच आणि त्याज्य आहे असे समजले जाऊ लागले. बघा नंतर काय बदल होतोय, समाजात त्यांना कोणत्या मानाचे स्थान राहिले नाही. वैदिक काळामध्ये सर्वसाधारण समाजात स्त्री ही उन्नत अवस्थेत नव्हती, तर ती सामाजिक आणि धार्मिक बंधनांनी जखडल्या गेली होती. वैदिक काळाचा उल्लेख. आणि अत्याचाराच्या ओझ्याखाली दडपून गेलेली होती. अशी दुःखी, कष्टी आणि अन्यायग्रस्त स्त्रिया बौद्ध धर्मातील पुरुषांच्या बरोबरीने मिळणाऱ्या समानतेच्या अधिकाराने बौद्ध धर्माकडे आकर्षित झाल्या. भगवान बुद्धाने पुरुषाच्या तुलनेत स्त्रीला कमी न लेखता स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कार करून स्त्रीला मानवी अधिकार प्रदान केले. भगवान बुद्ध काय म्हणताय, म्हणून त्यांना स्त्री स्वातंत्र्याचे पहिले उद्गाते म्हटलं जातं. भगवान बुद्धाने स्त्री जन्म दुःखदायक आहे असा समाजशास्त्रीय दृष्टिकोन देऊन तिच्या दैन्यावस्थेचे आणि समस्येच्या कारणांचे चिंतन करून तिच्याविषयी समतेची ममतेची भूमिका घेऊन तिला मातुगाम म्हणून तिचा गौरव केला. मातुगाम, थोडे नवीन शब्द. स्त्रियामध्ये त्यांच्या स्त्रीत्वासंबंधी सन्मानाची भावना रुजवण्याचा प्रयत्न केला आणि स्त्री जीवनाला प्रतिष्ठा मिळवून देण्याचे मानवतावादी कार्य केले. कसा बदलत गेला प्यारा, कसे वर्णन येत गेले यामध्ये तुम्हाला माहित असलं पाहिजे. भगवान बुद्धांनी स्त्रियांमध्ये कोणती भावना रुजवली? चार नंबरचा प्रश्न आहे आणि मला वाटतं चुकणार नाही तुमचं, ऑप्शन तुमच्या समोर दिसत आहेत तुम्हाला.
बघा, शैक्षणिक विचारांची तडजोड, जाती जातीतील एकोप्याची भावना, स्त्रियांसंबंधित सन्मानाची भावना, एकत्र कुटुंबाच्या स्त्रियांबद्दल काय करता येईल, स्त्रियांमध्ये सन्मान वाढवतायत, स्त्रियांबद्दल सन्मानाची भावना जी आहे ना ती या ठिकाणी महत्वाची आहे, ती यांनी रुजवली गौतम बुद्धांनी. तीन नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. पुढे उतारा तोच आहे, आपण पुढे जाऊ. बघा, कोणत्या काळामध्ये स्त्री ही सामाजिक आणि धार्मिक बंधनांनी जकडली गेली होती? बघा बरं का, तो काळ विचारलाय तुम्हाला. आदिम, अर्वाचीन, एकविसावं शतक, वैदिक काळ. बघा बरं का, स्त्री सामाजिक व धार्मिक बंधनांनी जखडली गेली. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आदिम, अर्वाचीन, एकविसावं शतक, वैदिक काळाचा उल्लेख आलाय. तुम्ही म्हणजे कन्फर्म करण्यासाठी वरती पॅसेजवर नजर टाकू शकता. तुम्हाला म्हणजे तो तेवढा वेळ त्या ठिकाणी द्यावा लागेल, जेणेकरून तुमच्या याच्यात म्हणजे चूक होणार नाही तुमच्याकडून. हम्म इथे तुम्हाला वैदिक काळामध्ये सर्वसाधारण समाजात स्त्री ही उन्नत अवस्थेत नव्हती, जकडली गेली होती, सरळ सरळ उल्लेख आहे. पुढे जाऊया आपण. स्त्रिया बौद्ध धर्माकडे कोणत्या कारणामुळे आकर्षित झाल्या असा प्रश्न आहे. मूलभूत गरजा पूर्ण होत असल्यामुळे, स्त्रियांचे विशेष अधिकार, स्त्री पुरुष समानता, स्त्रियांना मिळणाऱ्या सवलतीमुळे. आता गौतम बुद्धांनी काय केलं होतं, समानतेचं तत्व या ठिकाणी रुजवलं होतं. काय? समानता, स्त्री पुरुष समानता जी म्हणतोय ना आपण, त्यामुळे त्या तिकडे आकर्षित झाल्या हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे. बघा, कळस, कळस असा शब्द तुम्हाला या ठिकाणी दिलाय. कळस, मंदिराचा कळस असतो ना, त्यावर हा प्रश्न या ठिकाणी आहे. मुकुट, पराकाष्ठा, शिखर, पाया. आणि विचारलं का विरुद्धार्थी. बघा बरं, थोडं इथे लक्ष द्यायला शिका. काही जण मग म्हणजे सराव नसला ना तरी इथे सुद्धा चुका करतात. कळस, कळसाला काय म्हणणार आम्ही? मुकुट म्हणणार, पराकाष्ठा म्हणणार, शिखर म्हणणार, पाया म्हणणार. कळस प्रश्न क्रमांक एक आहे. कळस म्हणजेच शिखर म्हणतो आपण त्याला, मुकुटही म्हणतो आपण त्याला, पण विरुद्धार्थी विचारलाय, विरुद्धार्थी येतो पाया. कळसाचा विरुद्धार्थी जो आहे तो पाया हा आहे. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न, प्रमाण लेखनाच्या नियमानुसार चुकीचा शब्द ओळखा. प्रमाण लेखन, बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, उत्तर द्यावं लागेल. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकांत, वरदान, अहोरात्र, विजयी नाद. म्हणजे शुद्ध लेखन चुकतो कोणता आहे तो तुम्हाला सांगायचा आहे. एकांत, वरदान, अहोरात्र, विजयोन्माद. बघा, एकांत तर बरोबर आहे, एकांत बरोबर आहे, अहोरात्रही बरोबर आहे, विजयोन्मादही बरोबर आहे, वरदान, वरदान, वरदान तुम्हाला या ठिकाणी माहित असला पाहिजे.